Good morning. अयो, Leo ने मग तोडला. धरला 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 धरला. फोडलाच दाखवा. खाऊ नको. धरला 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 धरला. दे मला. चिमटा बसन तोंडाला ये पागल. दाखव दाखव. इकडे Leo मग दे आमचा. दाखव कसं केलं बघू दे. लोठिया कुठं पळतोस? धरला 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 माठ्या. फोडला का? दे आमचा मग. ग्रीन फीडरमध्ये चिवताईचा चाललाय नाश्ता. दे आमचं मग ए लोटू. मग दे आमचा, मग दे आमचा, मग दे आमचा. धरला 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 धरला. अयो अयो, तार घुसन नाकात. आणि इकडे चल. खायचं नाही, दे इकडे चल. दातात गुत नाही पागल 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 Leo, कलाकार Leo.
किती पळतोस रे. चला आता टाकून देऊ आपण, झाले काम आता त्याचं तमाम. धला धला, बसून खात नाही बसायचं. दे इकडं चल. धला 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 धला. बसून खायचं नाही भाऊ, भाऊ. हम्म. मगाचं काम तमाम केलं Leo ने. दमला? दे इकडं मग चल. चला आता घेऊया Leo ची रिव्हिजन. Leo jump. हळूचा मोबाईल पाडशील. हो आहे लक्षात. उतर, बसा खाली बसा. गुड बॉय. खाली बस, खाली बस. Good boy. बसा बसा. Shake hand. Good boy. आता हाय बाय. ये सिक्युरिटी. Leo ची नाईट ड्युटी चालू झाली.
पण त्याला पाळ्या पडल्यात ना, पाळ्या लोटा.
काय काय
मेजरनी लगेच त्याला सांगितलं.
ही बघा आमची लाइटिंग. इकडे लोटू. आहा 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 आहा. घेऊ घेऊ घेऊ, फेकायला लावतोय, नको बिघडन. खेळणी खेळतोय ते त्याची. भारी वाजती ना. आमची स्टार लाईट.
आणि माझे आजोबा आहेत ना, माझे आजोबा सख्खे भाऊ भाऊ, चुलत भाऊ का सख्खे भाऊ भाऊ.
चलो बाय, गुड नाईट.
तुम्हाला सकाळी सांगतो, मला मला बाहेर.
Good night.